डॉ. सुनील महादेव शिंदे, केडगाव यांच्या वतीने महाराष्ट्र माझाच्या दुसऱ्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी डॉ. सुनील महादेव शिंदे गेले 27 वर्ष झालं केडगाव या ठिकाणी वैद्यकीय सेवा करत आहे. सर्वात पहिल्यांदा 15 मार्च 1998ला मी माझी प्रॅक्टिस सुरू केली आणि आज साधारणतः 2024पर्यंत अविरतपणे पेशंटसाठी सेवा देत आहे. या 27 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये खूप प्रमाणामध्ये सामाजिक सेवाही केली, गरीब पेशंटला, गरीब रुग्णांना माफक दरात औषधोपचार पण केले. त्याच्यानंतर साधारणतः बऱ्याच वेळा मी सामाजिक कार्य लक्षात ठेवून वैद्यकीय शिबिरं या ठिकाणी आयोजित केली होती की ज्या ठिकाणी कान नाक घसा तज्ज्ञ असेल किंवा डोळ्यांचे शिबिर असेल, यासाठी मोफत चष्मे वाटप असेल किंवा मेडिसिन्सतर्फे वैद्यकीय सेवेमध्ये मेडिसिनतर्फे माफक दरात औषधोपचार पण केलेला आहे. स्त्रीरोगाचं काम करताना माझ्या मिसेस डॉक्टर रुपाली सुनील शिंदे यांनी पूर्वी माफक दरामध्ये डिलिव्हरीची कामं केली. सिझेरियन सेक्शन असेल, ॲपेंडिक्स असेल, किडनी स्टोन असेल किंवा गर्भाशयाचे काही आजार असतील, याच्यावरही आम्ही बऱ्यापैकी माफक दरात उपचार करून रुग्णांना सेवा दिली आहे.